जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा लाईव्ह आलेला आहे, तर सर्वांनी एकदा जय हिंद म्हणायचं आहे. आणि ही जी जाहिरात आपल्या स्क्रीनवर दिसून आली, ज्या ज्याची आजपर्यंतची सर्वात मोठी जाहिरात यासाठी म्हटलेलं आहे मी की यामध्ये बघा लक्षात घ्या की टोटल ज्या जागा आहेत त्या सात हजार चारशे एक्कावन्न जागा येत आहेत. आणि बरेच विद्यार्थ्यांना याच्याबद्दलचं काही माहित नाही. आम्हाला खूप कॉल येत आहे की सर खंडपीठीय न्यायालयांचं काय आहे, जिल्हा न्यायालयाचं काय राहते किंवा मग हायकोर्ट न्यायालयाचं काय राहते. बरेच जणांमध्ये कन्फ्युजनचं कन्फ्युजन आहे. तरी मी एक व्हिडिओ पूर्ण डिटेल टाकलेला आहे, मी टाइमपास बिलकुल करणार नाही इथे आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बिलकुल टाइमपास नाही केलेला आहे. तर ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ समजून घ्यायचा आहे आणि अभ्यासक्रम आज आपण पाहणार आहे, याच्यावरचा सर्व अभ्यासक्रम काय स्ट्रॅटेजी आखायची आहे तुम्हाला आणि त्याचं नियोजन कसं करायचं आहे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. ओके, कारण की बघा कितीही जागा निघाल्या तरी पोस्ट मिळवणं एवढं इझी नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की कॉम्पिटिशन वाढत चाललेली आहे. यामध्ये कुठले कुठले सेक्शन आहे सर्व बघणार आहे. तर आपण आज सुरुवातीला पहिले तुम्हाला <clears throat> दाखवून देतो मी. एक असते खंडपीठे न्यायालय आणि एक असते जिल्हा न्यायालय. तर खंडपीठे न्यायालयाच्या ज्या जागा निघणार आहे त्या दोन हजार दोनशे अठ्ठावीस निघणार आहे. यामध्ये क्लरिकलची पण पोस्ट राहणार आहे, त्यानंतर पिऊनची पण पोस्ट राहणार आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या खूप सर्व पोस्ट राहणार आहे यामध्ये. ओके, टोटल हे दोन हजार दोनशे अठ्ठावीस जे आहे हे पद खंडपीठे न्यायालय. खंडपीठे न्यायालयानंतर जे जिल्हा न्यायालय याचे पाच हजार दोनशे तेवीस पद निघणार आहे. हे प्रॉपर क्लरिकलचे पद निघणार आहे. ठीक आहे, प्रॉपर क्लरिकलसाठी. तर याच्यामध्ये टायपिंग तुम्हाला लागते, याच्यामध्ये काही पदांसाठी टायपिंग लागेल, क्लरिकलसाठी, बाकीसाठी टायपिंग लागणार नाही. काहीसाठी सातवी पर्यंत सातवीचं तुमची मार्कशीट लागेल किंवा दहावीची मार्कशीट लागेल किंवा बारावीच्या बेसिसवर तुमच्या याच्यात जागा निघणार आहे. तर ही सर्वात मोठी काय आहे एक्झाम आहे ज्यामध्ये मी सर्व डिटेल तुम्हाला सांगत आहे. तर सुरुवातीला आज आपण अभ्यासक्रमासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा इथं विषय काय आहे. जर बघा खूप जण एमपीएससीचा अभ्यास करत आहे, खूप जण अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत आहे, पण बऱ्याच जणांना ह्या ऍड बद्दल व्यवस्थित माहित नसते आणि याचे सेक्शन पण माहित नसतात. आणि मग वेळेवर काय होते माहित आहे का, तुम्ही कॉम्प्युटर नावाचा सेक्शन करत नाही, जीके मध्ये काय विचारतात हे माहित नसते तुम्हाला, फक्त बडबड असते आपली, कमेंट सेक्शन मध्ये टाकून देतो की नाही नाही आम्ही असं करतो आम्ही तसं करतो. बघा तुम्ही अभ्यास करा नका करू, पण नॉलेज प्रॉपर घेऊन घ्या. पहिले तर नॉलेजच नाही आहे, आपण फक्त मराठीच्याच मागे लागतो, इंग्लिशमध्ये काय विचारतात माहित नसते, इंग्लिशच्या प्रश्नाची लेवल किती आहे माहित नसते. आणि एक एक मार्काने जेव्हा पोस्ट जाते, जेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी निघते तेव्हा कळते की यार आपण अभ्यास करायला पाहिजे होता. तर इथे जास्त आपण बोलू नये. मराठी बघा एकूण आपल्याला पाच विषयाचा अभ्यास करायचा आहे, मराठी, इंग्लिश, जीके, रिझनिंग आणि मॅथ. पाच नाही सहा, कॉम्प्युटर सुद्धा असते. तर जे खंडपीठे न्यायालय असते लक्षात ठेवा, खंडपीठाचा ख लिहितो, ठीक आहे. याच्यामध्ये तीन खंडपीठ आहे, त्या खंडपीठांमध्ये बघा एकूण जो पेपर बनतो क्लरिकलसाठी, आता अदरसाठी जे आहे जसं शिपायासाठी वेगळा बनवू शकतो चाळीस पन्नास मार्कचा, तर ते पूर्ण डिटेल तुम्हाला आल्यानंतर सांगेल. पण जे आपल्याकडे प्रिव्हियस इयरचा पेपर आहे त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो. जसं हा पेपर दाखवून देतो, हा प्रिव्हियस इयरचा पेपर आहे High Court of Judicial at Bombay, याच्यामध्ये नव्वद मार्क्सचा पेपर होता आणि हे पूर्ण पेपरचा सुद्धा अनालिसिस आपण घेऊन येणार आहे नेक्स्ट वीक मध्ये. हा पूर्ण पेपर कसा असतो, डिफिकल्टी लेवल किती आहे पेपरची, हे सर्व तुम्हाला इथं दाखवून देईन मी काय असते तर. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा खंडपीठ न्यायालयांमध्ये क्लर्कसाठी मी सांगत आहे फक्त, बाकीसाठी थोडी कमी जास्त होऊ शकते. नव्वद मार्क्सचा पेपर होणार आहे, किती नव्वद.
त्यामध्ये मराठी हे दहा मार्क्सला असते, इंग्लिश हे वीस मार्क्ससाठी असते, जीके पुन्हा दहा मार्क्ससाठी असते, रिझनिंग वीस मार्क्ससाठी असते, मॅथ वीस मार्क्ससाठी आणि पुन्हा कॉम्प्युटर दहा मार्क्ससाठी. तर असं करून त्याचे वीस वीस चाळीस साठ सत्तर ऐंशी नव्वद नव्वद मार्क्सचा पेपर राहतो. त्यानंतर तुमची टायपिंग असेल टायपिंग टेस्ट आणि त्यानंतर तुमचं काय राहणार, एक इंटरव्ह्यू राहणार. इंटरव्ह्यू सुद्धा राहते, छोटासा इंटरव्ह्यू राहते, जास्त मोठा राहत नाही. ओके, इथं तुमचं हे झालं. मग तुम्ही म्हणता असं शिपाई पदासाठी कसं, जिथं क्लर्क, जिथं टायपिंग सर्टिफिकेट नाही त्यासाठी याचे मार्क्स पन्नास होतात किंवा चाळीस होतात, डिपेंड करते यावेळेच्या ऍडमध्ये त्यांनी कशी टाकायची आहे. ओके, हे समजलं. याच्या प्रत्येक याच्यात काय याचा डिकोड करणार आहे, याचा पोस्टमॉर्टम करू आपण. ठीक आहे, हे झालं खंडपीठीय. आणि जे मुंबई हायकोर्टच्या अंडर येते ना त्याच्या ज्या जागा आहे, खंडपीठ नाही साध्या, तर त्याच्यामध्ये चाळीस मार्क्सचाच पेपर राहतो. मग चाळीस मध्ये कसं डिकोड होते, तर त्यांनी डिकोडच करून दिलं नाहीये. मी पेपर तो पण दाखवून देईन तुम्हाला. त्याच्यामध्ये चाळीस मार्क्सचं कसं येणार माहित नाही, कुठलं पण येऊ शकते, मराठी पण येऊ शकते पाच दहा मार्कला, इंग्लिश पण येऊ शकते. त्यांनी त्याचं डीप डिकोडिंग केलेलं नाहीये पेपरमध्ये की एवढ्या एवढ्या मार्क्सला येईल, पण इथं खंडपीठांचं त्यांनी डिकोड केलेलं आहे की अशा अशा प्रकारे मार्किंग होणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे हे सर्व सर्व समजलं सर्वांना. हा, बरेच जण मला बाकीच्या एक्झाम बद्दल बोलत आहेत, त्याच्यावर मी नाही का यानंतर लगेच सांगणार आहे तुम्हाला, वेट करा, ते पण सांगून देतो का, क्लिअर सांगून देईन मी तुम्हाला जे काही आहे ते. ओके, हे समजलं नाईन्टी आणि फोर्टी कसं आहे हायकोर्टचा. आता बघा यामध्ये पहिले मराठी भाषा. ओके, तर मराठी भाषेमध्ये तुम्हाला काय काय आलेलं आहे, जो पेपर आहे त्याच्या बेसिसवर मी सर्व सांगत आहे तुम्हाला. जो आलेला पेपर आहे तर मराठीमध्ये तुम्हाला व्याकरण करावं लागते, लक्षात ठेवा काय करावं लागते, व्याकरण. त्यानंतर शब्द संपदा, व्होकॅब्युलरी तुम्हाला पाठ पाहिजे मराठीमध्ये, वाक्यरचना, सेंटेन्स स्ट्रक्चर मराठीमध्ये वाक्याची रचना, शुद्ध लेखन, चुका काढणे, हा एक सेक्शन येतोय. बऱ्याच जणांना हा सेक्शन माहित नसतो शुद्ध लेखनाचा. तर जसं मराठी कसं लिहायचं तर ठीक कुठून पाहिजे, उकार कुठून पाहिजे, तर याच्यावर एक दोन प्रश्न येतात. म्हणजे शुद्ध लेखन, कारण की हायकोर्टामध्ये तुमचं चुकणं नाही पाहिजे ना लिहिताना, तर हाही एक प्रश्न तिथे विचारला जाते. समानार्थी विरुद्धार्थी शब्द तिथे विचारले जातात आणि म्हणी आणि वाक्यप्रचार याच्यावर सुद्धा काय असतो, भर असतो. तर काही असे टॉपिक आहेत दहा मार्क्ससाठी की हे व्याकरणामधले आपण चुकू शकतो, तर हे तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे. ओके, हे झालं मराठीचं. त्यानंतर इंग्रजी भाषा बघा, इंग्रजी भाषेमध्ये काय आहे तर ग्रामर, ग्रामरमध्ये टेन्स, आर्टिकल, प्रिपोजिशन, बेसिकचं ग्रामर आहे, परंतु याच्यामध्ये व्होकॅब्युलरी तुम्हाला करावी लागते. फिल इन the ब्लँक्सवर प्रश्न येतात, लक्षात ठेवा. आणि याच्यात क्लोज टेस्ट, जशी क्लोज टेस्ट तुम्हाला दाखवून देतो, बरेच जणांना क्लोज टेस्ट माहित नसते काय असते ते इंग्लिशमध्ये, जो पेपरला आलेली आहे, तर अशा टाईपची हे टेस्ट राहते, ए बी सी भरावं लागते, याचे पण एक प्रॅक्टिस प्रॉपर करावी लागते. ठीक आहे, पॅराजम्पल सारखी क्लोज टेस्ट राहते, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात. ठीक आहे, त्यानंतर एरर स्पॉटिंग, एरर काढता यायला पाहिजे, असा चार आडव्या रेषा देईन, त्यामध्ये एरर दाखवेल कोणता आहे. सेंटेन्स करेक्शन पण येऊ शकते, पॅराजम्पल आलं तर आलं, एक तर क्लोज टेस्ट किंवा पॅराजम्पल इन, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह वाईज, डायरेक्ट इनडायरेक्ट आणि थोडंसं रिडिंग कॉम्प्रेशन. जर त्यांना वाटलं तर पॅसेज ते टाकू शकतात, गेल्या वेळेस पॅसेज नव्हता पण सांगता येत नाही, पॅसेजवरचे पाच प्रश्न टाकून द्या पॅराजम्पलच्या ठिकाणी किंवा क्लोज टेस्टच्या ठिकाणी, तर बरेच जणांना ह्या गोष्टी माहित नसते. ठीक आहे.
ठीक आहे, मी तुमच्या लास्टला सर्वांचे कमेंट घेतो. सुरुवातीला आपण काय करू, व्यवस्थित पहिले समजून घेऊ कुठले कुठले पॅटर्न आहे. खूप जणांचे कमेंट येत आहे, सर्व प्रश्नाचे उत्तर देईन मी, पहिले हे समजून घ्या. कारण की बघा याच्यातले काही जणांनी खूप काही केलं नाही. वीस मार्क्सला तुमचं इंग्लिश येणार आहे आणि इथे कसं आहे, कॉम्पिटिशन एवढी आहे ना की नव्वद पैकी तुम्ही मॅक्झिमम मार्क काढणार आहे. गेल्या वेळेस ना एक शिपायाची जे भरती झाली होती त्याच्यामध्ये out of out mark mark काढले, म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये वीस मार्कलाच पेपर आला होता, तीस मार्क्सला, तर तीस पैकी तीस काढले, चाळीस पैकी चाळीस मार्क्स काढले मुलांनी. मग विचार करा, जर ते मुलं चाळीस पैकी चाळीस मार्क्स काढते तर किती अभ्यास केला असेल त्यांनी. तशी थोडी ना पोस्ट मिळते. तुम्हाला सांगतो, हायकोर्ट असो किंवा खंडपीठ न्यायालय असो, तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात, तुम्हाला दिवाळीच्या सुट्ट्या असतात, तुम्हाला प्रत्येक गव्हर्नमेंट सुट्टी वेगळी असते. म्हणजे एवढ्या सुट्ट्या असतात, कुठलं डिपार्टमेंट नाही आहे जेवढ्या सुट्ट्या बाकी डिपार्टमेंटला असतात तेवढ्या सुट्ट्या कोणत्याच डिपार्टमेंट, म्हणजे हायकोर्ट आणि ह्या कोर्टाच्या न्यायालयीन भरतीमध्ये सर्वात जास्त सुट्ट्या, सर्वात जास्त टेन्शन फ्री काम असते. दुसरी गोष्ट म्हणजे <coughs> तुमचं पेमेंट ऑलरेडी जास्त असते. बाकीच्या क्लरिकलच्या एक्झाम त्या त्याच्यामध्ये देत आहे, जसं एमपीएससीचं तुमचा पे स्केल याच्यात ऑलरेडी जास्त आहे. ओके, खूप जोरदार पोस्ट आहे. पण बरेच जण काय करणार, आम्ही का आम्हाला इंग्लिश येते, इंग्लिश येते तर काय आम्हाला काय कशाला करायला पॅराजंबल करावं लागते, कशाला क्लोज टेस्ट करावं लागते, आमचं एमपीएससीचं इंग्लिश आहे. थोडासा फरक आहे, तो फरक समजून घ्या. मग एका एका मार्कनं पेपर जाते तर थोडंसं आपल्याला हे पॅटर्न सुद्धा आयबीपीएस पॅटर्न म्हणा किंवा थोडंसं वेगळं पॅटर्न असते हायकोर्टचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. तर इंग्लिशमध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला मी तुम्हाला. तर हे सर्व आपण घेत आहे, हे सर्व घ्यायचं आपल्याला. ओके, काही सोडायचं नाही. त्यानंतर सामान्य ज्ञान, हा सामान्य ज्ञानमध्ये तुमचा फायदा होऊ शकतो. जे एमपीएससी करून आले किंवा सरळ सेवा करून आले तर त्यामध्ये भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, भारत आणि महाराष्ट्र, राज्यघटना, तर राज्यघटना व्यवस्थित करायची, कारण की त्याच्या संबंधी आहे. अर्थव्यवस्था, विज्ञानमध्ये मग सगळं करावं लागते. त्याच्यामध्ये हे येतेच दहा मार्कला, तर त्याच्यामध्ये तुम्ही किती डीपमध्ये करणार, त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, चालू घडामोडीचं शिक्षण व्यवस्थित करायचं आहे. ओके, त्याच्यावर दोन तीन प्रश्न बनवू शकतात. त्याकडे महत्वाचे दिवस झाले, पुस्तकं झाले, पुरस्कार झाले, तर ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला व्यवस्थित करायच्या आहे. पेपर बोथ लँग्वेजमध्ये असतो, मराठी इंग्लिशमध्ये, हे लक्षात घ्या. तर सामान्य ज्ञानमध्ये तुमचा फायदा होईल, पण आहेच किती मार्क्सला सामान्य ज्ञान, ठीक आहे. त्यानंतर बघा बुद्धिमत्ता, रिझनिंग, तर्कशक्ती ज्याला म्हणतो, तर याच्यामध्ये पण बरेच जण मिस करतात. जसं नंबर सिरीज येते इथं, अल्फाबेट सिरीज येते, बरेच जण याची प्रॅक्टिसच नाही करत. ॲटिट्यूड, इगो, की मला नंबर सिरीज तर यू येते, मला अल्फाबेट सिरीज तर यू येते, आणि तिथे गेल्यावर मग प्रॉब्लेम होतो. तर प्रॅक्टिस करावी लागेल. <clears throat> Analogy, odd one out, coding decoding, blood relation, direction sense sense ठीक आहे, sitting arrangement, puzzle, Venn diagram आणि क्लॉक अँड कॅलेंडर, हे सर्व तुम्हाला पेपरला पाहायला मिळणार आहे. याच्यातले मी दोन तीन युट्यूबला टाकले पण आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, न्यायालयांमध्ये कसे कशा प्रकारच्या भरती इथं पाहायला मिळतात. ओके, तर हे पण व्यवस्थित करायचं आहे प्रॅक्टिस. याच्यात एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे रिझनिंगमध्ये, अशा प्रकारचा इथं आपल्याला अभ्यास करावा लागतो. त्यानंतर अंकगणित, त्याला अर्थमॅटिक किंवा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणतो आपण. यामध्ये number system, simplification, approximation, percentage नावाचा टॉपिक, याच्यावर प्रश्न आलेला आहे. Ratio, proportion, average, profit loss, time and work, time and distance, simple and compound interest. म्हणजे वीस वीस चाळीस मार्क्सला तुमचं मॅथच येत आहे. तर हे सर्व टॉपिक व्यवस्थित करायचे. मुलांना आउट ऑफ आउट मार्क्स राहतात त्यामध्ये.
बेसिक लेवल पासून तर थोडा हाय हाय लेवल पर्यंत ए टू झेड करावं लागणार आहे, काही सोडा लागणार नाही आहे. एवढ्या जागामध्ये आपली एक जागा जर फिक्स करायची असेल तर आपल्याला चांगली पोस्ट पाहिजे असेल तर मेहनत तर घ्यायला लागणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की छोट्या कमी मेहनतमध्ये मला पोस्ट मिळाली पाहिजे, लवकरात लवकर झालं पाहिजे. मुलं आतापासून अभ्यासाला लागलेले आहे, प्रॉपर प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे की हे हे टॉपिक आपल्याला करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर बऱ्याच जणांना हा हा टॉपिक कोणी करतच नाही शेवटपर्यंत. तर संगणक ज्ञान, कॉम्प्युटर नॉलेज करणं कंपल्सरी आहे. हा दहा मार्क्सला पेपरमध्ये तो दहा पैकी मुलांचे आठ आठ नऊ नऊ येतात बरोबर, आणि मग त्याच्यावरच त्यांचा स्कोर वाढतो. ज्यांना कॉम्प्युटरचं काहीच माहित नाही तर मग ते बसतात खाली, मग एक दोन मार्क घेतात आणि बोलतात की नाही नाही आमचं झालं नाही. तर आतापासून लागा. संगणक मूळ तत्वे, बेसिक ऑफ कॉम्प्युटर, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरची माहिती, एम एस ऑफिसची, इंटरनेट आणि ईमेल बद्दल, संगणक शब्दावली, काही शॉर्टकट कीज असतात त्याच्यावर विचारतात, संगणकाची टर्मिनॉलॉजी विचारतात तुम्हाला, आणि बेसिक फाईल हँडलिंग तुम्हाला विचारचे काही प्रश्न विचारतात. तर हे सर्व सर्व आपण घेणार आहे. ठीक आहे. हे तुम्हाला माहिती आहे की आपल्या क्लासमध्ये सुबोध सरांचं सिलेक्शन झालंय, ते पूर्ण तुम्हाला संगणक कॉम्प्युटर नॉलेज जे आहे ना हे येणाऱ्या नेक्स्ट वीक पासून चालू करणार आहे. तिथे आपण पूर्ण पूर्ण हे कॉम्प्युटर नॉलेजचे प्रश्न घेऊन घेऊ. इंग्लिशसाठी मॅडम घेणार प्रेरणा मॅम, पूर्ण डिटेलमध्ये क्लोज टेस्ट कशी असते, आयबीपीएस पॅटर्नचं पूर्ण पॅराजंबल कसे सॉल्व्ह करायचे, एकूण एक इडम अँड फ्रेजेस हे सर्व आपण तिथं करून घेणार आहे. ओके. त्यामध्ये बघा आता हे बघा वय इथं तुमचं अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे, इथे अठरा वर्ष मिनिमम पाहिजे आणि मॅक्झिमम किती पाहिजे अठ्ठेचाळीस. ठीक आहे. कास्ट शेड्यूल कास्टमध्ये असेल तर त्रेचाळीस, म्हणजे हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. दोघांसाठी पण जिल्हा न्यायालयाचं असो किंवा मग खंडपीठ न्यायालय, तर हे आहे. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, हे मी तुम्हाला सर्व डिकोड करून दिलं, मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज वगैरे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसून आलं, हे सर्व डिकोड केलं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, ही जर पोस्ट काढायची असेल तर स्ट्रॅटेजी प्रॉपर बनवावं लागेल. जे तुमचे वीक पॉईंट आहे ते आता स्ट्रॉंग करून घ्या. इथून जवळपास डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये ही जाहिरात येणार आहे, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये, आणि तिथून लगेच आपली एक्झाम होणार आहे दोन तीन महिन्यामध्ये. ठीक आहे. कारण की हा पूर्णचा पूर्ण जो जी आर आलेला आहे यांना हा लवकर सहा महिन्याच्या आत हे कंडक्ट करायचे आहे. त्यातले तीन महिने दोन महिने चालले पण गेले. ठीक आहे. एक महिना होत चालला, आता एक महिना होऊन गेला. आता सध्या तर तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता लागली आहे, तर डिसेंबरमध्ये दोन महिने होऊन जातात, चार महिन्यात त्यांना एक्झाम घेणंच आहे. सहा महिन्याच्या आत हा जी आर त्यांनी जी आर मध्येच लिहिला आहे की सहा महिन्याच्या आत त्यांना काय करायचं आहे, एक्झाम कंडक्ट करायची आहे. म्हणजे आपल्याकडे आता चार चार महिने राहिलेले आहे, तर चार महिन्यामध्ये तुम्ही हा प्रॉपर जर अभ्यास केला तरच तुमचं सिलेक्शन आहे. वेळेवर अभ्यास करून पोस्ट मिळणार नाही आहे. फक्त नाहीतर मग फॉर्म भरला, वेळेवर ऍड निघाली, सर मी अभ्यास करतो, काही होणार नाहीये. प्रॉपर स्ट्रॅटेजी आखावं लागणार आहे आणि सर्व सर्व हे आपण इथं करून घेणार आहे प्रॉपर. ओके. विदाऊट टायपिंगची पोस्ट सांगा. विदाऊट टायपिंगसाठी जी पोस्ट आहे त्यामध्ये हे जे खंडपीठे न्यायालय आहे या खंडपीठे न्यायालयामध्ये बऱ्याच अशा पोस्ट आहेत त्या विदाऊट टायपिंगच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला शिपाईची पोस्ट तुम्हाला पाहायला मिळते जी बारावीच्या बेसिसवर राहणार. काही आणखी दोन तीन पोस्ट आहेत त्याचा आतापर्यंत एक्झामच झाल्या नाहीये. तर जेव्हा आपली नोटिफिकेशन येईल त्यानंतर आपल्याला समजणार की कोणकोणत्या विदाऊट टायपिंग आहे. पण त्यातले शिपाई झाली, हँडलर झाले, तर दोन तीन पद आहे त्याच्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारची टायपिंगची गरज नाही आहे. ओके, तर त्या पदासाठी तुम्ही भरू शकता, सर्वजण भरू शकता. आणखी कमेंट बघत आहे आता, आता कमेंट करा तुम्ही. सर.
टायपिंग कंपल्सरी फक्त क्लरिकलच्या पोस्टला आहे, लक्षात ठेवा, क्लरिकलच्या. मी तुम्हाला एक दाखवून देतो, तुम्ही युट्यूबला एक लेक्चर माझं बघून घ्या, त्याच्यात खूप डिटेल आहे. हे युट्यूबचं चॅनल आहे आपलं, याच्यामध्ये जाऊन तुम्ही होमच्या नंतर इथं लाईव्ह येते, लाईव्ह मध्ये जा, लाईव्ह मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं प्रॉपर नॉलेज दिलाय मी, ठीक आहे. इथं Court Recruitment दोन हजार पंचवीस सव्वीस सातवी ते डिग्री पर्यंत सर्वांसाठी जागा, यामध्ये खंडपीठे न्यायालय, जिल्हा न्यायालय याबद्दल सर्व डिटेल सांगितलं यामध्ये मी. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, हा व्हिडिओ खूप कमी लोकांनी पाहिलेला आहे ऍक्च्युली, कारण की तुम्हाला ही व्हिडिओ पाहायला कंटाळा येते, कारण की याच्यात चांगली माहिती दिली असते ना, हे फालतू व्हिडिओ तुम्ही लागेल तर जास्त बघता, तर हे बघून घ्यायचा. ओके, याच्यामध्ये मी डिटेल सांगितलं आहे, टायपिंगच्या बेसिसवर कोणते आहे, विदाऊट टायपिंग कोणते आहे, कुठले कुठे पद आहे, पदांची पूर्ण मी क्रमणिका आणली आहे, कोणते कोणते पद आहे, कुठे कुठे, सर्व डिटेल मी इथं सांगितलेलं आहे, तर हे सर्वांनी बघून घ्यायचा, ठीक आहे. <clears throat> जाहिरात आता लवकरात लवकर येणार आहे, ठीक आहे. याचा जी आर आलेला आहे खंडपीठ न्यायालयांचा, लवकरात लवकर जे आहे जाहिरात येणार आहे. ओके, तर बॅच बघा, बॅच आपली सॉरी झाली आहे, मी तुम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे बॅच बद्दलचं, ज्यांना पाहिजे त्यांनी हे सहा सेक्शन आपण घेणार आहे तिथे, ठीक आहे. ऍपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे बघा, खंडपीठ न्यायालयासाठी आपण ऑलरेडी बॅच चालू केलेली आहे. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कंटेंटमध्ये तुम्ही गेले तिथं तुम्हाला सर्व मिळून जाईल, ठीक आहे. याच्यामध्ये बघा, हे पेपर पण टाकला आहे, बॉम्बे हायकोर्ट क्लर्कचा क्वेश्चन पेपर, त्याची आन्सर की सुद्धा टाकलेली आहे, English, Marathi, math, reasoning, general knowledge आणि कॉम्प्युटर. तर कॉम्प्युटरचा आपलं नेक्स्ट वीक पासून चालू होणार आहे. तर हे सर्व सेक्शन आणि याच्यामध्ये ऍड ऑन होणार आहे, आणखी बऱ्याच काही गोष्टी आपण टाकणार आहे पूर्ण पेपरचं डिकोड करून, कारण की मी स्पेशली हायकोर्टसाठी पूर्ण मेहनत घेत आहे, कारण की अजूनपर्यंत मुलांनी अभ्यास चालू केला आणि ते तोपर्यंत ऍड येईपर्यंतच आपला पूर्ण अभ्यास झाला पाहिजे. अभ्यास झालेला असला तर लगेच आपला पेपर आला, आपण काय करू, एक्झाम क्रॅक करू. वेळेवर अभ्यास केला तर काहीच अर्थ नाही त्याला, कारण की बघा तहान लागली, विहीर खोदली, पाणी लागणार नाही आहे. तर आतापासून तुम्ही स्ट्रॅटेजी जा, ज्यांना सेल्फ स्टडी करायचा त्यांनी सेल्फ स्टडीला चालू करा. हे बारीक बारीक पॉईंट करा लागणार आहे पण, ठीक आहे, एक एक मार्काने पोस्ट जाणार आहे. डिग्री लागेल काही पोस्टिंगला, काही पोस्टिंगला डिग्रीची गरज नाही आहे. अशा पण इथं चांगला म्हणजे डबल चान्स आहे, हा जबरदस्त चान्स आहे. बॅच जे आहे ते सुरू झालेली आहे, बॅच ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पूर्ण टाकलेली आहे. आपण आपण दुपारला दीड वाजता लाईव्ह पण येतो, दीड ते जवळपास अडीच वाजेपर्यंत तिथं आपण जीकेचं शिक्षण जे आहे ते लाईव्ह मध्ये घेतो, बाकी आपण रेकॉर्डेड मध्ये टाकत आहे. सर्व कॉन्टॅक्टमध्ये आहे शिक्षक लोक तुमच्या, जेवढे पण बॅच राहील हे त्यामध्ये खूप डिटेल आहे बघा. म्हणजे हे काय दोनशे पन्नास रुपयाला एक सब्जेक्ट आहे, टू फिफ्टी रुपीजला एक सब्जेक्ट. पूर्ण बॅच कितीची आहे, चौदाशे नव्याण्णवची. मी तुम्हाला क्लिअर दाखवून देतो ही बॅच, ही बॅच आहे चौदाशे नव्याण्णवची आणि हे तुम्हाला किती रुपयाला मिळत आहे फक्त, म्हणजे हे जे सब्जेक्ट आहे हे तुम्ही बघू शकता तुम्ही इथं चौदाशे नव्याण्णवला. आणि सब्जेक्ट किती आहे आपल्याला, सब्जेक्ट किती आहे, सहा सब्जेक्ट आहे, सहा सब्जेक्ट. मराठी पण यामध्ये कव्हर होईल तुमचा, इंग्लिश पण कव्हर होऊन जाईल, मॅथ पण कव्हर होऊन जाईल, रिझनिंग पण कव्हर होऊन जाईल, त्यानंतर जीके पण कव्हर होऊन जाईल. आणि यामध्येच तुमचं काय होणार, आपलं कॉम्प्युटरचं पण कव्हर होणार, म्हणजे per subject two fifty rupees पडत आहे तुमचे. ओके, तर हे एकदम मिनिमम प्राइसमध्ये केलेली आहे. त्यामध्ये <clears throat> तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जे मी शिकवणार आहे डिटेलमध्ये ते व्यवस्थित पाहायचं आहे, एकूण एक गोष्ट आपली कंप्लीट करून घ्यायची आहे. तर हा जो अभ्यासक्रम आहे याची पीडीएफ जी आहे हे मी आपल्या ग्रुपला टाकून देतो. आपल्या ग्रुपची लिंक जी आहे व्हॉट्सअप ग्रुपची, ती मी ॲपला जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे मोर त्याच्या खाली टाकलेली आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला जॉईन होऊन जा, तिथे तुम्हाला ही जी पूर्ण पीडीएफ आहे हे मिळून जाणार आणि त्याच्यावरून तुम्ही आणखी अनालिसिस करू शकता की कशा कशा प्रकारचा आहे. ॲपची लिंक सुद्धा खाली आहे, काही वाटलं तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट सुद्धा करू शकता. पण जो मी सिलेबस तुम्हाला आज सांगितला त्याला ए टू झेड पाहायचा आहे. टायपिंग पाहिजे का सर? मी अजून सांगत आहे, काही पोस्टला टायपिंग लागेल, काही पोस्टला टायपिंग लागणार नाही. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जो आहे हा बघून घ्यायचा आपला, ठीक आहे. याच्यामध्ये मी डिटेल सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर आरटीओ एएमव्हीआयच्या ऍड, मला आरटीओ एएमव्हीआय बद्दल बरेच प्रश्न आलेले आहे, तर मी क्लिअरली सांगतो, मागे मी व्हिडिओ बनवला होता, ठीक आहे. तर चान्सेस खूप कमी आहे दोन हजार पंचवीसला येण्याचे. आता दोन हजार सव्वीस मध्येच जाहिरात येणार आहे शंभर टक्के, कारण की ते जे होतं जी आर आला होता दोन हजार सव्वीसचा तो फायनलच झालेला आहे. पंचवीस मध्ये आपण ऍड होण्यासाठी प्रयत्न केले होते, पण आता ज्या प्रकारे वाटत आहे आचारसंहितेपर्यंत जागा ऍड होऊ शकत नाही. आचारसंहितेनंतर लगेच चार जानेवारीला पेपर आहे आपला, डिसेंबरच्या एंडिंगला आचारसंहिता संपते आता दहा तारखेला, आणि लगेच चार जानेवारीला पुन्हा आपला गटकचा पेपर आहे. त्याच्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जी जाहिरात येणार होती, जे आपण प्रयत्न करत होतो दोन हजार सव्वीस ची जाहिरात दोन हजार पंचवीस मध्ये येण्यासाठी, त्याची आता जवळपास प्रॉब्लेम असे झाले की येणार नाहीये. बरेच टेलिग्रामला बरेच इथे तिथे बऱ्याच काही गोष्टी टाकून चालू आहे की येणार आहे येणार आहे येणार आहे, पण ज्या प्रकारे मला माहिती मिळाली आहे त्यानुसार सव्वीस साठी तुम्ही तयारी लागू शकता. आणि जर ऍडही झाले तर एका दोन महिन्यामध्ये जो अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत तेच एक्झाम ते काढणार आहे चार जानेवारीची. ओके, तर चार जानेवारीसाठी चान्सेस खूप कमी आहे जेवढं मी तुम्हाला सांगू शकतो. बाकी दोन हजार सव्वीस साठी अभ्यासाला लागा हे मी तुम्हाला सांगू शकतो. ओके, आणखी काही प्रश्न? ऑफलाईन क्लासेस, आपल्या ऑफलाईन क्लासेस हे अमरावतीमध्ये आहे. काही तुम्हाला प्रश्न असेल तर नंबर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर इथे आहे माझा, तुम्ही मला पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता. जेवढं होईल तेवढं मी हेल्प करत आहे. तुम्हाला असं नाही क्लास लावासाठीच कॉल करायचा आहे किंवा काही माहिती असेल तरी तुम्ही विचारू शकता, कमेंटमध्ये विचारू शकता. जेवढं होईल तेवढं मी हेल्प करत आहे. हा, ही जाहिरात कोण घेणार? तर ही जाहिरात हायकोर्टच्या अंडर होत असते. तर हायकोर्ट हे कोणाला देणार अजूनपर्यंत ठरलं नाहीये. टीसीएस ला देणार, आयबीपीएस ला देणार, एमपीएससी ला देणार, की कधी कधी स्वतः पण घेऊन घेते हायकोर्ट. तर वेगवेगळ्या बॉडीजला पण देऊ शकते. तर ते डिपेंड करेल जेव्हा जाहिरात येणार ना आपल्याजवळ तेव्हा समजेल कोणाला देणार. पण ज्या प्रकारे स्ट्रक्चर आहे ते आयबीपीएस ला देऊ शकते किंवा टीसीएस ला देऊ शकते किंवा एखादी कंडक्टिंग बॉटिंग बॉडी जी असते त्यांना देते. हा बिलकुल, तुमचं डिग्री जर झालं असेल तर तुम्ही आहे, तुमचं दहावी बारावीच्या बेसिसवर ज्या जागा निघतात तर तुमचं कंप्लीट पाहिजे. ओके, चालेल. आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर सांगा मला.
शिपाईसाठी सिंपल आहे. शिपाईसाठी तुम्हाला चाळीस मार्क्सचा पेपर येणार, त्यामध्ये तुम्हाला तो पेपर द्यायचा आहे. एक तुमची टेस्ट होणार शिपायाची, त्या टेस्टला तुम्हाला जायचं आहे, तुम्हाला क्लिनिंग वगैरे जे काही करायचं आहे, काम देतात थोडंसं ते करायचं आहे, आणि एक छोटासा तुमचा इंटरव्ह्यू राहतो बोली भाषेतला, तर तो द्यायचा आहे. पण पेपर मस्ट आहे. पेपरमध्ये तुम्हाला आउट ऑफ आउटच मार्क काढावा लागेल, तेव्हा तुम्ही क्वालिफाय होणार समोरच्या, कारण की समोरच्या स्टेजेस खूप इझी आहे. पेपर जर तुम्ही काढला ना तर नाईन्टी पर्सेंट चान्सेस आहे तुमचे सिलेक्शन व्हायचे, कारण की पेपरमध्ये मुलांचे forty out of forty marks असतात. आता मुंबईमध्ये एक पेपर झाला होता शिपाई पदासाठी की ड्रायव्हरसाठी, forty out of forty marks होते, twenty mark out of twenty marks होते. म्हणजे ज्यांचं पूर्णपैकी पूर्ण मार्क्स आहेत त्यांचं सिलेक्शन झालं. कारण की तिथे कसं आहे, पेपर असा अभ्यास मुलं इतकं चांगला करत आहे की खूप चांगला, तर म्हणून तुम्ही अभ्यास करा. एवढ्या जागा जरी आल्या तर मग एक जागा नाही भेटली असं होऊन जाईल वेळेवर. ओके, सरळ सेवा जे आहे ते एमपीसीच घेत आहे, पण हायकोर्ट आणि कोर्टाचं हे सर्व सेपरेट असते, तर कोर्ट हे वेळेवर डिसाईड करते. तर कोर्टाचं असं नाहीये की एमपीसीच घेणार असं काहीतरी, ठीक आहे. कोर्ट स्वतः सुद्धा कंडक्ट करू शकते, कंडक्टिंग बॉडी घेऊ शकते, कारण कोर्टवर कोणतं प्रेशर नसते, हे लक्षात घ्या. तर त्यामुळे कोर्टाचं जेव्हा आपल्याकडे नोटिफिकेशन जाहिरात येईल पुढच्या मंथमध्ये, तेव्हा प्रॉपर कळून जाईल कोण घेते काय नाही. पण तुम्हाला अभ्यासक्रम मी पूर्ण दाखवला, हाच अभ्यासक्रम राहतो, सर्व कोर्ट त्यांना देते की असं असं पाहिजे आम्हाला, तर तेच राहणार आहे. दोन्ही याला भरू शकतात, ज्यांचं शिपायला असेल ते शिपायला भरू शकतात, ज्यांचं क्लर्कला असेल क्लर्कला, एका टाइमला तुम्ही दोन किंवा तीन पदांसाठी पण जागा भरू शकता. व्हेरी गुड, ठीक आहे. चला, अमरावतीमध्ये आपले ऑफलाईन क्लासेस आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला प्रॉपर तुम्हाला लोकेशन वगैरे सांगून देतो. <clears throat> चालेल. तर बघा, हे तुम्हाला सर्व समजलं असेल कशा कशा प्रकारची आपली एक्झाम असते, कशा कशा प्रकारची बॉडी असते. मी याची पीडीएफ जी आहे ही सर्व सर्व पीडीएफ आपल्या ग्रुपवर टाकतो, तिथून तुम्ही एकदा प्रॉपर पाहून घ्या. ग्रुपची लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची डिस्क्रिप्शनमध्ये मोरमध्ये जाऊन तुम्ही तिथून जॉईन करून घ्या. ॲपची लिंक सुद्धा तिथेच आहे. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा. शंभर टक्के दोन हजार सव्वीसला जर तुम्ही पासआउट होणार असेल तर तुमचं दोन हजार सव्वीस साठी तुम्ही एएमव्हीआय साठी क्वालिफाय आहे. ओके, क्वालिफाय आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी एएमव्हीआय वर लवकरच लेक्चर घेतो, कारण की मला खूप जणांचे प्रश्न होते, तर मी क्लासमध्ये जसं बोललोय पण बरेच जण युट्यूबला माहित नाही, आणि मी जास्त दहा वेळा येत नाही तेच ते तेच ते व्हिडिओ घेऊन, म्हणून मला काय वाटतं की एकच द्यायचं आणि प्रॉपर देऊन द्यायचं. तर मी तुम्हाला प्रॉपर देऊन देतो की कसं कसं राहणार, काय काय राहणार. फक्त मी आचारसंहिता संपाची वाट बघून आलो, एकदा एकदा क्लेरिफाय होऊन जाईल की काय आहे काय नाही. तर आचारसंहिता आता ह्या दहा तारखेपर्यंत आहे, त्यानंतर आपण एकदा काय करणार, एकदम बिलकुल लाईव्ह येऊन स्पष्ट तुम्हाला सांगणार की आता ह्या ह्या टाइमपर्यंत तुमचा एक्झाम होईल, असं असं राहणार आहे. ओके, एएसओ ला पात्रता काय? एएसओ साठी पात्रता सिंपल आहे, तुम्हाला डिग्री लागेल तुमची, आणि त्यानंतर काही त्यांनी जर मागितलं अजूनपर्यंत त्याच्याबद्दल प्रॉपर पात्रता आलेली नाहीये, तर जर आली तर लगेच सांगतो, पण डिग्री तुम्हाला कंप्लीट लागेल.
ओके, तुमचे काही प्रश्न असेल तर बिंदास विचार जा मला कमेंट सेक्शन मध्ये, जेवढं होईल तेवढं आपण लाईव्ह राहू. ओके, मी सांगितलं एएसओ ची पात्रता नाही का अजूनपर्यंत फायनल आलेली नाहीये, कारण की हे पद किती वर्षानंतर निघालं, जुने आपल्याला पेपर पण भेटत नाहीये. जुने मी पूर्ण खंड हायकोर्टची वेबसाईट सर्च केली, त्यांनी जुनं दोन हजार तेवीस चोवीस नंतरचा दोन हजार बावीस नंतर डेटा पण टाकला नाहीये, तो सगळा डेटा काढून टाकलेला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दलच काहीच आपल्याकडे नाही आहे सध्या. ओके, त्याच्यामुळे आपण सध्या त्याबद्दल काही नाही सांगू शकत, फक्त डिग्री कंप्लीट लागेल. जर त्यांना एक्स्ट्रा काही लागलं तर तसं मग आपण जाहिरात आल्यानंतर काय करू ते सांगू, अपडेट देऊ तुम्हाला, कारण की मी चुकीची अपडेट तुम्हाला देऊ शकत नाही. चालेल रोहन, काही प्रॉब्लेम नाही. ओके, तर आता हे बॅच सर्व रेकॉर्डेड आहे. हा, ही बॅच नाही का तुम्हाला तलाठीला पण चालेल, न्यायालय भरतीला पण चालेल, जिल्हा परिषदला पण चालेल, जेवढ्या पण सरळ सेवा आहे त्या सर्वांसाठी ही बॅच चालते. पण आपला फोकस मोस्टली कम्प्युटर सेक्शन असल्यामुळे आणि न्यायालय असल्यामुळे न्यायालयाच्या गोष्टी पण आपण त्यामुळे टाकणार आहे एक्स्ट्रा. बाकी सर्वांना चालतेच, पण न्यायालयाचं पण त्याच्यात एक्स्ट्रा आपण टाकत आहे, जेणेकरून न्यायालय भरतीचा प्रॉपर फोकस असला पाहिजे. कारण की हे किती मोठी ॲड आहे बघा ना तुम्ही जरा, हे सात हजार पदांची जागा आहे आणि ह्या सोळाला परवडतात का? आणि एमपीएससी मध्ये जागाच किती निघतात तुम्हाला माहिती आहे सर्वांना. तर यामुळे आपण हे आणि हे तर याच्यावर जास्त फोकस करताय, जे सेक्शन न्यायालयाचं त्याच्यावर एक्स्ट्रा टाकून देत आहे आपण. आणि आणखी ॲड होत आहे, ॲड ऑन होत आहे त्याच्यात, एवढ्या सगळ्या गोष्टी ॲड ऑन करत आहे मी त्याच्यामध्ये, पेपर ॲड ऑन करत आहे, वेगवेगळे क्लोज टेस्ट जे एमपीएससी मध्ये नसते, त्या पॅराजम्पल नसते, तर ते पण आपण त्यामध्ये ॲड करत आहे इंग्लिशच्या याच्यामध्ये. तलाठी येणार आहे ना शंभर टक्के, सतराशे जागांसाठी जी तलाठीची जी जाहिरात आहे ना ती येण्याचे पूर्ण चान्सेस आहे, नेक्स्ट इयरला येणार ती जागा. ओके, तलाठी येणार आहे शंभर टक्के. ओके, चलो, तर आणखी काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तसं मला मेन्शन करा. इथे आपण थांबू. खंडपीठे न्यायालय आणि जिल्हा न्यायालयाची आपली बॅच सुरू झाली, तिथे तुम्ही जॉईन व्हायचं असेल तर जॉईन व्हा. तुमचे काही आणखी प्रश्न असेल तर मला बिंदास सांगा, पण हा चान्स सोडू नका. सेल्फ स्टडीमध्ये कम्प्युटर सेक्शनला मिस करू नका. काही न्यायालयाच्या रिलेटेड काही प्रश्न विचारतात ते व्यवस्थित करून घ्या जीकेच्या मध्ये, ते पण मी तुम्हाला क्लासमध्ये तसं घेतो. जे वेगळे करतात त्यांनी घेऊन घ्या, कारण की हे गोष्ट सांगत नाही. आणि जेवढं होईल तेवढं मेहनत घ्या. आता खूप सर्व भरती येणार आहे आणि जे कंबाईनसाठी विद्यार्थी आहेत त्यांचे आपण मोठमोठे सेशन घेणार आहे, जे की आपले दहा दहा तासाचे बारा बारा तासाचे रिव्हिजन जे असतात बॅचेस, तर रिव्हिजन कोर्सेस रिव्हिजन बॅच आपण घेणार आहे. ते पण येणार आहे दहा ते पंधरा दिवसामध्ये, म्हणजे आपली एक्झाम यायच्या आपण पंधरा दिवस आधी करतो तो कार्यक्रम, तर त्यासाठी पण तुम्ही तयार राहा. ओके, ते पण आपण घेणार आहे. ओके, <clears throat> चालेल. लाईव्ह कधी घेणार आहे आपण? लाईव्ह तर आहे, आता काही प्रश्न असेल तर विचारा मला. चला, काही असेल विचारा. चलो, अजून कोणाला काही प्रश्न नाही आता उपस्थित प्रश्न असेल तर मला सांगा. इथे आपण थोडा थोडा पॉज घेऊ, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. ओके, चलो, टाटा, बाय बाय.